तर नमस्कार मंडळी, Spiti व्हॅलीच्या आपल्या पाचव्या भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. मागे आपण होतो नाकोमध्ये, डबलिंगमध्ये आम्ही मुक्काम केला, मस्त मॅच पाहिली आणि पुढं मग नाकोमध्ये आपण monestry पाहिली, विशिंग वेल पाहिली आणि तिथून पुढं त्या सुंदर नजाऱ्याचा आस्वाद घेत आपण पुढं निघालो होतो मुळात टाबोकडे. पण टाबोच्याच अलीकडं एक गाव आहे, अतिशय आतमध्ये असलेलं हे गाव आहे आणि एकदम टॉप पॉईंटला हिमालयाच्या. तर ह्या गावाचं नाव आहे ग्यू. आता मुळात हे जे नाव आहे ना, हे फार प्रसिद्ध झालेलं आहे काही काळात. याच्यामागचं कारण आहे तिथं असलेली mummy. होय, तर ती बघायला आम्ही तिथं गेलो होतो. आमच्या लिस्टमध्ये हे नाव नव्हतं, पण स्थानिकांशी बोलल्यानंतर आम्हाला कळलं की इथंसुद्धा काहीतरी भारी बघायला आहे आणि आम्ही आमचा मार्ग वळवला आणि एक सुंदर गोष्टी आम्ही तिथं पाहिल्या, त्याचं चित्रण याच्यात आहे. त्याचप्रमाणे टाबोकडेच जाताना टाबोमध्ये न राहता, रात्रीचा मुक्काम न करता आम्ही लारी नावाचं एक गाव आहे त्याच्या 4 किलोमीटर अलीकडे तिथं थांबलो. तर तिथं थांबण्याचं आपलं कारण काय होतं याचाच आढावा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि शेवटी आम्ही तिथे का थांबलो याच्यामागचं कारण काय आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पाचवा भाग इथं आहे. आपण गेलो आहे ग्यू मॉनेस्ट्रीमध्ये, त्यानंतर आपण गेलो आहे लारी गावामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. कालचा nako मॉनेस्ट्रीचा प्रवास संपवून आता आम्हाला पुढे जायचं होतं टाबोकडे. मात्र टाबोकडे जायच्या आधी आपल्याला ग्यू मॉनेस्ट्री नावाची एक सुंदर monestry लागते आणि ह्या मॉनेस्ट्रीबद्दल ऐकल्यानंतर आम्हाला तिथं जावायचं वाटलं. मात्र आमच्याकडे अर्धा तासच बाकी होता आणि 6 वाजता ही monestry बंद होते असंही ऐकलं होतं आणि त्यामुळंच आम्ही फार घाई करत होतो की ही monestry आम्हाला बघायला मिळावी, नाहीतर आम्हाला खूप चांगलं ठिकाण आम्हाला आमच्या हातातून निसटेल. जाताना आम्हाला मॉनेस्ट्रीतले मॉन्कही दिसले, त्यामुळं आता monestry बंदच झाली आहे हे आम्ही गृहीत धरलं होतं. पण तरीसुद्धा का होईना की आपण तिथपर्यंत जाऊन येऊया तरी ह्या आशेने आम्ही पुढे निघालो होतो अगदी स्पीडने. रोड मात्र कच्चाच होता, तरीसुद्धा रस्त्याची पर्वा न करता आम्ही ग्यू मॉनेस्ट्रीकडे निघालो होतो.
हां, भारी मूर्ती, मस्त आहे. तसं म्हणायला गेलं तर मेन मॉनेस्ट्री तर बंद झालेली आहे, पण पर्यटकांसाठी तो भाग खुला आहे. पण तुम्ही जर ही मॉनेस्ट्री बघितली तर इतकी सुंदररित्या बांधलेली आहे. हिच्यावरती बरीचशी शिल्पसुद्धा कोरलेली आहेत व आतमध्ये तथागत गौतम बुद्धांची मूर्तीसुद्धा आहे. सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि मागाशी आपण जशी नाकोला मॉनेस्ट्री बघितली ना, तसंच मला हा म्हणजे हा ड्रॅगन वाटतच नाहीये. तुम्ही नीट बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गजव्याळ ही कन्सेप्ट असते. गजव्याळ म्हणजे सिंह आणि हत्ती एकत्र असतात. तर अशा पद्धतीचं ते चित्रण आहे, म्हणजे त्याला सोंडसुद्धा आहे. तर हे असं शिल्प हे हिंदू धर्मामध्ये गजव्याळ म्हणून वापरलं जातं, ते तिथं ड्रॅगन म्हणून वापरलं गेलंय. बघा, खूप सुंदर आहे नक्षीकाम सुद्धा खूप. समोर आपल्याला मध्ये गरुड दिसतोय, जसा आपण मगाशी नाकोमध्ये पाहिला होता. त्याच्या बाजूला जे शिल्प आहे ते कुठला तरी प्राणी आहे वाघासिंहासारखा, पण तो कळत नाहीये, पण गरुड मात्र लगेच कळून येतोय. तर आता आम्ही आहे गियूमध्ये आणि गियूमध्ये येताना आम्ही इतकी घाई केली, एवढा डेंजर रोड होता तरी आम्ही गाडी लय पळवली. कारण असं होतं तर इथलं जे <laughs> हा, तर mummy, तर कारण असं जे महत्त्वाचं होतं तो बरोबर बोलला.
The mummy.
तर इथं आहे ना 1430मध्ये एक बौद्ध भिक्खू होते, त्यांचं नाव होतं संगा तेंजिन. तर ते ध्यानस्थ बसलेले असतानाच म्हणजे ध्यानस्थ बसलेले असतानाच त्यांचा मृत्यू झाला असेल कदाचित. तर ती सापडली होती 1900 81.
81.
1981मध्ये ती सापडलेली आहे. आणि कॅलिफोर्नियाचं जे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी वगैरे आहे त्यांनी रिसर्च केला, कार्बन डेटिंग केल्यानंतर कळलं की ते 1430मध्ये ध्यानस्थ बसलेले असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर इतकी जुनी ती mummy होती, मम्मीच म्हणतात ना त्याला, म्हणजे हा म्हणजे मृतदेह तो इतका जुन्या वर्षाचा, तर तो बघण्यासाठी आम्ही <laughs> एवढी घाई केली, असल्या गाड्या पळवल्यात ना. पण इथं आता तापमान जवळपास 6 डिग्रीच्या खाली गेलंय आणि पावसाची पण शक्यता आहे, तर आपल्याला आता लगेच पुढे निघायचं आहे का नाही. तर इथं हे बघा, ह्या समोर इथं समोर तो हे आपला monestry आहे आणि ह्या मॉनेस्ट्रीच्या समोरच ह्या बाजूला आतमध्ये ती mummy आहे.
अजून लांब आहे ती. mummy बरोबर फक्त आपणच आहे. तरी दार लाव, दार लाव, दार लाव, दार लाव. बंद कर ना, उघडे जरा.
काय हो? नाही बाबा. ग्यू monestry झाल्यानंतर लगेचच आम्ही निघालो टाबोकडे. मात्र टाबोच्याच अलीकडे लारी नावाचं एक सुंदर गाव आहे. रात्र फार झाल्यामुळे आम्ही लारी गावामध्येच थांबलो. टाबोमध्ये आपण सकाळी जाऊयात असं ठरलं. अच्छा अच्छा अच्छा, मस्त. थोडा चक्कर. तर आम्ही टाबोला जात होतो, पण टाबोला सध्या पर्यटकांची तिकडं हे जत्रा आहे, त्यामुळे तिकडं गर्दी खूप आहे आणि होमस्टे मिळालं का नाही माहीत नव्हतं. तर येतानाच अलीकडे एक 4 किलोमीटर अलीकडे लरी नावाचं गाव आहे आणि ह्या गावामध्येच एक छान होमस्टे मिळाला आहे आम्हाला आणि सुंदर घरंसुद्धा सुंदर आहे. मी घर दाखवेलच, पण आता आम्ही चहा प्यायला आणि जेवणाच्या हिशोबाने इथं किचनमध्ये आलो आहे. तर तुम्ही किचन बघा, बैठक व्यवस्था बघा कसली भारी आहे, खूप सुंदर केलेलं आहे. याला असं कधी बसलो नव्हतो बाबा आपण.
9-10 किलोमीटर अंदर है. हाँ, बरोबर, एकदम 9 किलोमीटर है. मगर
खाना गरमागरम.
गरमागरम एकदम.
अभी हरियाली होगी सब. एक दिन में जाके आ सकते हैं क्या?
यही है क्या? ये मतलब ये आलू है और ये
ये आलू है, ये खड़ा वाला टमाटर।
टमाटर है. इसको आने में बहुत टाइम लगेगा ना अभी?
बहुत टाइम लगेगा अभी।
कितना?
अभी तो इतना ही है ना, अभी इतना बढ़ेगा तब आलू टमाटर आएगा।
हाँ चलो देखते हैं वहाँ क्या है.
ये आलू है, ये तो खोद के निकालना पड़ता है, नीचे जमीन में ही होता है।
हाँ वो तो नीचे रहेगा ना, वो नीचे आएगा.
हाँ, नीचे बगीचा आगे है आगे।
बगीचा किधर है? हाँ
आप लोग भी आ जाओ बगीचा देखना तो।
हाँ, ये दिन भर के काम में पूरा आपका टाइम निकल जाता होगा ना?
पूरा टाइम निकाल।
ये मोनेस्ट्री टैबो की यही है क्या?
टाबो का नहीं है, ये हमारे लेडी का है, गुरु पद्मसंभव का स्टेचू है वो तो।
ये कौन है? पद्मसंभव?
पद्मसंभव, हाँ जो उनका स्टेचू है।
हाँ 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 हाँ। पद्मसंभव कौन थे? मतलब गुरु, मतलब वो गौतम बुद्ध जी के गुरु थे या गौतम बुद्ध जी उनके गुरु थे?
गौतम बुद्ध जी के तो बहुत बड़ा है गौतम बुद्ध से तो।
वो पद्मसंभव जी उनके शिष्य थे क्या?
शिष्य तो नहीं थे, अब मेरे को ज़्यादा नॉलेज नहीं है उनके बारे में, ध्यान रखना।
<laughs> अभी ये क्या है?
ये है हमारा बगीचा,
हाँ, इसमें ये कौन सा है?
ये लगा हुआ है एप्रिकॉट।
एप्रिकॉट, ओके।
हाँ ये जो आप लोग खा
जर्दाळू, हम जर्दाळू, हाँ हमने रात को खाया था, सूखा खाया।
बहुत। ये है सेब के पौधे,
ये सेब का है,
ये तो रॉयल है, ये गोल्डन है।
मतलब क्या रहता है?
रॉयल मतलब रॉयल आप नहीं जानते, लाल वाला सेब।
हाँ, सेब के प्रकार होते हैं।
हाँ जी, लाल वाला, ये येलो वाला, गोल्डन, गोल्डन कहते हैं हम।
रॉयल मतलब लाल वाला, येलो वाला इसको गोल्डन कहते हैं। ओके,
ये अभी दाना दाना निकला है, इतना इतना दाना निकला है इस टाइम में।
हाँ,
सितंबर अक्टूबर में बहुत बड़ा रहता है, या अक्टूबर में तोड़ा है।
बहुत बड़ा होता है। ये कब निकलता कब है, मतलब टाइमिंग?
और तो अभी ये दाना बड़ा तो अक्टूबर इतने में निकलेगा।
नहीं नहीं, बड़ा अक्टूबर में।
हाँ जी, अब तो यहाँ से बड़ा।
तर सुंदर असा बगीचा पण आपण बघितला. हे बघायला आपल्याला मिळणार नव्हतं पण दाखवलं. आपका नाम?
तनपा,
तनपा. तनपा जी ने दिया. और वो पिन वैली में रहते हैं. उनका गांव का नाम क्या है?
मेरा गांव का नाम पिन है, और उसमें घर जमाए करते।
पिन वैली है ना? हाँ, वो आखिर का गांव आपका है ना? कौन सा नाम?
हाँ आखिर मुद
नाम क्या? मुद. मुद करके. तो शायद हम वहाँ भी जाएंगे. आम्ही बघू काय होतंय ते तिकडं जायचं.
वहाँ बहुत अच्छा है, आप जा सकते।
हा ना, करूयात, प्रयत्न करूयात.
अलग
तर सुंदर असा पाहुणचार काल आमचा झाला लारी गावामध्ये. एक सुंदर घर आणि पूर्ण मातीमध्ये बांधलेलं आणि खूप भारी हे झालं, खूप छान वाटलं. सुंदर असं गाव आहे. तर लारी गावात आहे आपण आत्ता आणि आपण निघतोय पुढच्या प्रवासासाठी. आज पहिला आपल्याला टाबोला जायचं, जे 4 किलोमीटर पुढे आहे.
बरोबर.
जाताना लारी गावातला पद्मसंभवांचा पुतळा आहे मोठा, तोही कदाचित बघूयात आपण.
तो एक ती बघायची आहे.
हां,
आणि टाबोमध्ये पुरातन गुफा आहेत, 1000-1200 वर्ष जुन्या गुफा आहेत, ते बघायचे.
हम्म हम्म
त्याच्यानंतर धनकर मॉनेस्ट्रीला जायचं.
बर.
ती सुद्धा इथली म्हणतात की सगळ्यात जुनी मॉनेस्ट्री आहे टाबो. आणि ही हां, आणि धनकरच्या खाली एक लारी गाव,
धनकर ह्या जुन्या आहेत खूप.
लालू
लालुंग गाव आहे, लालुंग, तिथं पण एक मॉनेस्ट्री, पण ती साधारण 15 किलोमीटर अजून खाली आहे.
हां,
तर ती जायची की नाही आपण टायमिंगवरती अवलंबून आहे, बघू.
बर.
आणि परत काजा, काजाला आज कालचा स्टे आपला ॲक्च्युली काजाला होता, तर आज तर आपल्याला काजाला पोहोचायचंच आहे असं आहे.
स्टेला. हां, कुठल्याही परिस्थितीत. ठीक आहे.
कपड़ा
तर करूया सुरुवात.
हा, चला चला. मॉनेस्ट्री म्हणल्यानंतर आपल्याला लक्षात येतात गौतम बुद्ध. मात्र बौद्ध धर्मामध्ये सुद्धा बरेचसे पंथ आहेत, वज्रयान, महायान, हिनयान असे बरेचसे. म्हणजे अगदी तुम्ही श्रीलंका वगैरे भागात धरला तर तो वेगळा पंथ राहतो. त्याच्यानंतर आपला जो तिबेट, उत्तर भारत हा जो आहे तो महायान किंवा वज्रयान पंथाशी संबंधित आहे. तर असे अनेक पंथ बौद्ध धर्मात होऊन गेलेत. तर ह्या बौद्ध धर्मातल्या वज्रयान पंथामधले जे तांत्रिक गुरु होते ते होते पद्मसंभवा. इसवी सनाच्या 8व्या शतकांमध्ये त्यांनी ह्या भागामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार केला. आणि याची एक स्टोरी पण छान आहे. त्यांचं नाव पद्मसंभवा असण्यामागचं की तिथल्या मंडीचा जो राजा होता त्याची मुलगी त्यांच्याकडून बौद्ध धर्माचं ज्ञान घेत होती आणि त्यावेळी त्याने पद्मसंभवांना ही शिक्षा दिली होती, ज्यांचं पूर्वी त्यांचं खरं नाव रिनपोंचे असं होतं. तर पद्मसंभवा नाव का पडलं, तर त्यांनी शिक्षा दिली आणि त्यांना जाळायला त्यांनी पूर्ण चिता वगैरे रचली, पण त्याच्यात 7 दिवस ते सगळं जळत होतं. पण त्यानंतर तिथं एक कमळ फुललं आणि त्याच्यातून गुरु रिनपोंचे म्हणजेच आपले पद्मसंभवा हे सही सलामत त्याच्यामध्ये होते. तर त्यामुळं पद्मसंभवाचा अर्थ हाच की पद्म म्हणजे कमळ आणि त्यातून ते उद्भवलेले किंवा आपण काय म्हणतो त्याला की त्यातनं ते बाहेर आलेले, अशा पद्धतीचं त्यांचं एक ओव्हरऑल आपण वर्णन करू शकतो. आणि त्याचं वज्रयान पंथामध्ये ॲक्च्युली ज्या तांत्रिक गुरु आपण म्हणतो त्यांना आणि भूतपिशाच्चांपासून ते आपल्याला दूर ठेवतात असा एक समज आहे. थोडंसं बघितल्यानंतर आपल्याला कुठंतरी शंकराशी संबंधित असं वाटतं, कारण त्यांच्या हातामध्ये जे शस्त्र आहे ते त्रिशूळासारखे, नक्की बघा तुम्हाला लक्षात येईल. पण तर ही माहिती आम्हाला मिळाली, त्याप्रमाणे आम्ही लारी गावामध्ये थांबलो होतो. त्याच्या मागचं कारण असं होतं की टाबो मॉनेस्ट्रीच्या इथं पर्यटन स्थळ असल्यामुळं फार गर्दी असते, रेट्स खूप हाय असतात. म्हणजे अगदी एका व्यक्तीला 1,500-1,500 रुपये ते चार्ज करतात रूमसाठी. रूम एक असते आणि 4 व्यक्ती एका रूममध्ये राहू शकतात. म्हणजे तुम्ही विचार करा की तुमचे पैसे किती जातात. मात्र आम्ही लारी गावात राहिल्यामुळं आम्हाला पर पर्सन फक्त 500 रुपये द्यावे लागले. त्याच्यात आम्हाला जेवण आणि नाश्तासुद्धा मिळाला आणि राहायची चांगली सोय झाली. तर हेच मला अजून सांगणं की जर तुम्ही अशा ठिकाणी जात असाल तर मुख्य ठिकाणी थांबण्यापेक्षा थोडंसं जर अलीकडे थांबाल तर कदाचित तुम्हाला स्वस्तामध्ये ह्या गोष्टी मिळतील आणि त्या लोकांशी मिळून मिसळून तुम्हाला त्यांच्याविषयी जाणून घेण्याची पण फार म्हणजे काय म्हणतात त्याला चांगली संधी मिळेल. तर हेच मला या व्हिडिओमधून सांगायचं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. आणि पद्मसंभवांबद्दल किंवा बौद्ध धर्माविषयी अजून काही माहिती मिळते का ह्याचा मी चांगला प्रयत्न करतोय, तर तोही तुमच्यासमोर आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा, तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद. आणि अशा रीतीने बौद्ध धर्मातील एक महत्त्वाचे तांत्रिक गुरु पद्मसंभवा यांची माहिती घेऊन आणि यांच्याबद्दल जाणून घेऊन आता आम्ही निघालो होतो आमच्या पुढच्या प्रवासाला, लारी गावातून पुढे टाबो मॉनेस्ट्रीकडं. अशी मॉनेस्ट्री जी 1000 वर्षापेक्षाही जास्त जुनी. तर भेटूयात पुढच्या भागात.